नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणतात. यावर्षी अपरा एकादशी तेवीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास, पूजा आणि दान केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. मित्रो, अपरा एकादशीला अज्ञात पाप नाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापापासून मुक्त करते असे मानले जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूची विशेष पूजा केली जाते आणि त्यांना तुळशी, पिवळी फुले, पंचामृत आणि नैवेद्य अर्पण केले जातात. मित्रो, अपरा एकादशीच्या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. शास्त्रानुसार या दिवशी अनेक वस्तूंचे दान करण्याने अत्यंत पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. मित्रो, गरजूंना अन्न आणि शुद्ध पाणी दान केल्याने शाश्वत पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. गरिबांना कपडे, चप्पल किंवा छत्री दान करणे ही तपस्या, दया आणि सेवेचे प्रतीक मानले जाते. मित्रो, अपरा एकादशीला काळ्या तिळाचे दान केल्याने पितृशापातून मुक्तता मिळते. शक्य असल्यास गाईचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांबे, पितळाची भांडी दान केल्याने शनी दोषापासून मुक्तता मिळते. मित्रो, श्री विष्णूचे सहस्रनामाचे पठण, मंत्राचे जप आणि ध्यान केल्याने आध्यात्मिक शुद्धी प्राप्त होते. मित्रो, या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे आणि उपवास करण्याची प्रतिज्ञा करावी, अर्थात संकल्प घ्यावा. दिवसभर सात्विक राहून भगवान श्री विष्णूची पूजा करावी. संध्याकाळी दिवा लावा, देवाला अन्न अर्पण करावे आणि आरती करावी. रात्रभर जागे राहून भजन आणि कीर्तन करणे या दिवशी शुभ मानले जाते. याबाबत असेही मानले जाते की अपरा एकादशीचे व्रत केल्याने आणि दानधर्म केल्याने व्यक्तीला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतात. या व्रतामुळे व्यवसायात वाढ, कौटुंबिक आनंद, नोकरीत यश आणि मानसिक शांती मिळते. मित्रो, यावेळी अपरा एकादशी शुक्रवारी असल्याने त्याचे परिणाम आणखीन चांगले मानले जातात. धार्मिक लोकांसाठी पुण्य कमवण्याची ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. तर मित्रो, ही होती अपरा एकादशी निमित्त काय दानधर्म केल्याने काय काय पुण्य प्राप्त होते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा अध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.